अलबेला सजन भाग 4. मागील भागात. मग काय, पसंती पडली ना एकमेकांना? आबासाहेब मीरा आणि आकाशला पाहून म्हणाले. हो, मीरा मला आवडल्या, आकाश लगेच म्हणाला. आबा, मला मात्र विचार करायला वेळ हवा आहे, मीरा हळुवारपणे म्हणाली. मीरा अगं, आत्या तिच्याकडे बघून पुन्हा म्हणाली. आत्या प्लीज, आपण यावर नंतर बोलूया का? मीरा तिच्या आत्याला मध्येच थांबवत म्हणाली. नो प्रॉब्लेम, तुम्ही तुमचा वेळ घ्या आणि मला निरोप द्या, आकाश म्हणाला आणि ते तिथून निघून गेले. मीरा, हे काय एवढं चांगलं स्थळ आणि तू विचार करणार आहेस त्याच्यावर? आत्या आकाश गेल्यावर मीराला लगेच रागवत म्हणाली. आत्या अगं त्यांना माझी अशी नोकरी करणं नकोय. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना घरकाम करणारी, मुलांना सांभाळणारी बायको हवी आहे, मीरा सुस्कारा सोडत म्हणाली. बाळा अगं लग्नानंतर सगळ्या मुलींना हेच करावं लागतं. मुलाबाळांची जिम्मेदारी बायकाच घेतात, राधा आत्या तिला समजावत होती. मान्य आहे आत्या, मला सगळं मान्य आहे, पण त्यासाठी मी नोकरी सोडून घरी बसणार आहे का? मी ही नोकरी पैसे कमवण्यासाठी नाही करत, तर मला आवडतं मुलांना शिकवायला, म्हणून मी टीचर झाले ना. माझं स्वप्न होतं हे. मग मी माझी आवड, माझं स्वप्न माझा नवरा म्हणतो म्हणून सोडून द्यायला हवं का? मीरा म्हणाली. राधाताई, मीरा अगदी योग्य बोलत आहे. मीराचं स्वतःचं एक अस्तित्व आहे. तिची स्वतःची एक शिक्षिका म्हणून वेगळी ओळख आहे आणि ती तिने किती मेहनतीने कमावली आहे हे तुम्हालाही माहीत आहे. मग या लग्नानंतर तिची ओळख तिच्यापासून दूर जात असेल तर काय फायदा? आबासाहेब राधा आत्याला समजावत म्हणाले. पण आबासाहेब, असं स्थळ पुन्हा मिळणार नाही, आत्या जरा नाराजीच्या सुरात म्हणाली. काही दिवसानंतर. हॅलो, काय झालं राधाताई? मीराने मुलाच्या बाबतीत काही निर्णय दिला की नाही? ती लोक मला विचारत होते, मीराचे मामा आत्याला म्हणाले. तिला हे स्थळ मान्य नाही, आत्या सुस्कारा सोडत म्हणाली. का? मामा गोंधळून म्हणाले. मग राधा आत्याने तिचे विचार आणि निर्णय मामाला सांगितला. ठीक आहे, मग मी त्यांना नकार कळवतो, मामा म्हणाले. हो, त्याशिवाय आता आपल्याकडे पर्यायही नाही, आत्या म्हणाली. मग मामांनी लगेच आकाशच्या घरी नकार कळवला. त्यांनी याचं कारण विचारलं असता मामांनी स्पष्ट सांगितलं की मीराने नोकरी सोडावी लागेल म्हणल्यावर लग्नाला नकार दिला आहे. आकाशने लगेच तिला आम्ही नोकरी करू देऊ असं सांगितलं. खरं तर तिने त्याला नकार देणं हे त्याला अजिबात आवडलेलं नव्हतं. त्यात तिच्यासारखी सुंदर सुशील मुलगी त्याला मिळेल याची शाश्वती नव्हती. मग मामांनी आत्याला त्यांचा निरोप पुन्हा कळवला आणि यावेळी आत्याने मात्र मीराला लग्नासाठी राजी केलं.
पुन्हा एकदा आकाश तिला रीतसर मागणी घालण्यासाठी आला. यावेळी तो पूर्ण तयारीने आला होता. दोन्ही कुटुंबातील मोठ्यांचं बोलणं झाल्यावर त्यांचा छोटासा साखरपुडा झाला आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लग्न करायचं असं ठरलं. गावातील सगळे लोक मीराच्या तिच्या साखरपुड्याच्या शुभेच्छा देत होते. एक दिवस शाळेत. तुला माहीत आहे गोपाळ, मीरा टीचरचं लग्न ठरलं आहे, श्याम म्हणाला. अरे हो, माझी आई म्हणत होती साखरपुडा पण झाला, सुनील म्हणाला. आता मीरा मॅडम एवढाच महिना आपल्या गावात आहेत, त्यानंतर नाही, गोपाळ म्हणाला. का नंतर का नाही? इतका वेळ त्यांच्या गप्पा ऐकणारा रणजित मध्येच म्हणाला. अरे खुळ्या, लग्न झाल्यावर मुली त्यांच्या सासरी राहतात, म्हणजे त्यांच्या नवऱ्याबरोबर राहतात. आता त्यांचा होणारा नवरा मुंबईला राहतो, मग त्याही मुंबईला जाणार ना, मग काही त्या वापस यायच्या नाहीत, गोपाळ रणजितला म्हणाला. मला ना मीरा मॅडम खूप आवडतात. त्या नेहमी सारख्या आपल्या इथे गावात राहिल्या असत्या तर किती भारी झालं असतं ना, श्याम म्हणाला. त्यासाठी मॅडमला आपल्या गावातील मुलाशी लग्न करावं लागेल आणि आपल्या गावात त्यांच्या लायक कोण नाही, सुनील म्हणाला. मी केलं असतं रे, पण मला त्या लहान समजतात, गोपाळ म्हणाला. तू आहेसच लहान, समजायचं काय त्यात, श्याम म्हणाला. तसा हा रणजित मॅडमला एकदम छान दिसेल पण, श्याम म्हणाला आणि सगळे रणजितकडे बघत होते. हे खुळं, <laughs> गोपाळ रणजितवर हसायला लागला. काय कमी आहे रणजितमध्ये? उंच पुरा, गोरा, नाकीडोळी नीटस, बॉडी बघ त्याची. आपल्या गावातील त्या काळ्या पहिलवानला सुद्धा ह्याच्यापुढे फिक्का दिसेल आणि रणजित आपल्यापेक्षा मोठा पण आहे, श्याम म्हणाला. ए बरोबर बोलतोयस हा श्याम तू. रणजित आणि मीरा मॅडमची जोडी लई भारी दिसल, सुनीलही म्हणाला. गोपाळला त्यांच्या बोलण्याचा आता खूपच राग येत होता, कारण न कळत का होईना गोपाळ मीराकडे अट्रॅक्ट होत होता. पण आता काय फायदा, मॅडमचं लग्न तर ठरलं ना, आणि त्या शिवापूरला आपल्याला सगळ्यांना सोडून जाणार आहेत, गोपाळ म्हणाला आणि तो तिथून घरी निघून गेला. मीरा आपल्याला कायमचं सोडून जाणार ही गोष्ट मात्र रणजितच्या डोक्यात घर करून बसली. तो त्याच विचारात घरी परतला. तो सरळ संजयच्या रूममध्ये गेला. संजय त्याचे मेडिकलमधील एक बुक वाचत होता. रणजित येऊन त्याच्या बाजूला उभा राहिला आणि तो काय वाचतोय ते बघत होता. हे काय आहे? रणजित पुस्तकातील चित्र निरखून बघत संजयला म्हणाला. रणजित? संजय त्याचा आवाज ऐकून एकदम दचकला आणि त्याने पुस्तक बंद केलं. रणजित जरा विचित्रपणे त्याच्याकडे बघत होता. काय काय झालं राजे? कोणत्या गहन विचारात आहात? त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून संजयने त्याला पुन्हा विचारलं. मघाशी तू हे काय वाचत होतास? रणजित म्हणाला. बुक वाचतोय, स्त्रियांच्या समस्या आणि त्यावरील उपाय, संजयने त्याला थोडक्यात सांगितलं. पण रणजितला असं काही जास्त समजलं नाही. म्हणजे? रणजित न समजून म्हणाला.
तुला आता नाही कळणार. बरं ते जाऊ दे, मला सांग, तू खेळायला गेलेला ना, मग इतक्या लवकर घरी आलास? संजय म्हणाला. संजय, मीरा लग्न होऊन मुंबईला जाणार? रणजित एकदम क्यूट फेस करून संजयला म्हणाला. हो, संजय त्याची टेबलवरील पुस्तकं आवरत त्याला म्हणाला. मग मीरा त्याच्याशी लग्न का करते? रणजित पुन्हा म्हणाला. म्हणजे ती इथे नाही राहू शकत का? रणजित पुन्हा संजयच्या मागे मागे फिरत म्हणाला. रणजित, अरे लग्न झाल्यावर सगळ्या मुली सासरी राहतात, ते त्यांचं घर असतं, संजय त्याला समजावत म्हणाला. मोठे झाल्यावर सगळ्यांची लग्न होतात, रणजित पुन्हा म्हणाला. हो, सगळ्यांची होतात. संजयने सुद्धा हसत हो मध्ये मांडू लावली. माझं पण होणार का? रणजितने पुन्हा त्याला प्रश्न केला. हो मग तुझंही होणार, संजय हसत म्हणाला. संजय, रणजित थोडासा विचार करून म्हणाला. हा बोल, संजय म्हणाला. मी छोटा आहे की मोठा? रणजित म्हणाला. म्हणजे? संजयने त्याच्या प्रश्नावर गोंधळून त्याच्याकडे बघितलं. म्हणजे मी वर्गातल्या मुलांपेक्षा मोठा आहे, पण मग लहान कसा? रणजित म्हणाला. रणजित, तू मोठा हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. बरं ते जाऊ दे, तुझा अभ्यास कसा चाललाय? पुढच्या महिन्यात परीक्षा आहेत ना तुझ्या? संजय म्हणाला. छान सुरू आहे, मीरा सगळा अभ्यास करून घेते, रणजित गोड हसत म्हणाला. गुड, संजय म्हणाला. आता मीरा मुंबईला गेल्यावर माझा अभ्यास कोण घेईल? रणजित पुन्हा म्हणाला. मी आहे ना, मी करेन मदत तुझी, संजय म्हणाला. तू? रणजित आश्चर्याने त्याच्याकडे पाहून म्हणाला. हो, काय झालं? संजय म्हणाला. तुला ना अजिबात मीरासारखं शिकवता येत नाही, रणजित हसत म्हणाला आणि तिथून निघून गेला. त्याच्या प्रत्येक गोष्टीत मीरा होती हे संजयच्या लक्षात यायला लागलं होतं. मीरा सासरी गेल्यावर रणजित तिला सगळ्यात जास्त मिस करणार, संजय सुस्कारा टाकून हताशपणे म्हणाला. महाशिवरात्र येत असल्याने गावात सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. याही वेळेस भजन कीर्तन करायचं म्हणून सगळ्यांची धावपळ सुरू होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्या लाडक्या मीरा टीचरसाठी खास शिवचरित्रावर नाटक सादर करायचा विचार केला. शाळेतील इतर शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शनही केलं. मीरासाठी हे सरप्राईज होतं, त्यामुळे तिला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तयारी जोरात सुरू होती आणि महाशिवरात्रीचा दिवस उजाडला. आकाशला सुट्टी असल्याने त्याने मीराला मुंबईला बोलावलं होतं. त्यानिमित्ताने दोघांची भेट होईल आणि काही खरेदी करता येईल. पण गावात कार्यक्रम असल्याने तिनेच त्याला शिवापूरला यायला सांगितलं. सगळे आकाशची आपुलकीने चौकशी करत होते. संध्याकाळ झाली, भजन कीर्तन सुरू झालं आणि या दरम्यान हा अनर्थ घडला होता.
Flashback over. श्रोते हो, आपण इतका वेळ मीराचा फ्लॅशबॅकच बघत होतो. आता कथा वर्तमान काळात सुरू आहे. मीरा बराच वेळ आरशासमोर बसून तिच्या गळ्यातील मंगळसूत्राला बघत होती आणि तिच्या डोळ्यात पुन्हा आसवांनी गर्दी केली आणि ती त्या मंगळसूत्राला हात लावून पटकन तोंडाला पदर लावून रडत होती. मीरा बाळा, उठली नाहीस का? आत्या तिच्या रूमचं दार ठोठावत होती. मीराला जाग आली. रात्री ती तशीच रडत झोपली होती. उठले आत्या, असं म्हणत मीराने तिचा अवतार ठीक केला आणि बाहेर आली. तिचा मलूल झालेला चेहरा बघून आत्याच्या काळजात धस्स झालं. त्यांनी काळजीने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. मी ठीक आहे आत्या, मीरा म्हणाली. फ्रेश होऊन ये, आकाश निघत आहे, आत्या म्हणाली. आलेच, मीरा म्हणाली. मीरा फ्रेश होऊन आली. आकाश आणि सगळे चहा घेत होते. आबासाहेब त्यांच्या घरी पत्नी मालतीला घेऊन आले होते. संजय पण होता. आकाशराव, काल जे झालं ते लई मनावर घेऊ नका. अहो, आमचा रणजित अल्लड आहे, जरा डोक्याने कमी आहे. तो काय करतोय हे त्यातलाही समजलं नसेल. पूर्वी असा नव्हता तो, आबासाहेब हळहळ व्यक्त करत होते. तो कसा आहे, असा का वागला, मला याच्याशी काही देणं घेणं नाही. पण आता मला हे चालणार नाही. मीरा, जे झालं ते मी इग्नोर करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, आकाश म्हणाला. कोणती? आबासाहेब म्हणाले. मीराला हे गाव आणि नोकरी दोन्ही सोडावं लागेल. आम्ही लगेच कोर्ट मॅरेज करू. त्यानंतर मीरा कधीच ना इथल्या लोकांना भेटेल ना कधी त्यांचं नाव काढेल, आकाश म्हणाला. आकाशराव, असा टोकाचा निर्णय घेऊ नका, आबासाहेब नाराजी व्यक्त करत म्हणाले. I am sorry Abasaheb, पण मला माझी होणारी बायको एका वेड्याच्या संगतीमध्ये राहिलेली अजिबात आवडणार नाही. खरं तर तुम्ही त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला हवं. असो, तो तुमचा प्रश्न आहे. आत्या, मीराचा निरोप मला उद्यापर्यंत कळवा, आकाश राधा आत्याला म्हणाला. आकाश, उद्या कसं? मीरा पुढे बोलतच होती की वाड्यातील काम करणारा गडी धावत पळत मीराच्या घरासमोर आला. आबासाहेब, संजय भाऊ, तो दम टाकून जोरजोरात आवाज देत होता. काय झालं गण्या? आबासाहेब पटकन बाहेर येऊन म्हणाले. अहो, ते मुंबईवरून पुन्हा ते पाहुणे आलेत आणि रणजित दादा त्यांना बघून लई वेड्यागत करत आहेत. वर वाड्याच्या छपरावर चढल्या ती, गण्या म्हणाला. काय? संजय काळजीने म्हणाला. अरे देवा, आबासाहेब म्हणाले. संजय आणि आबासाहेब मग तातडीने वाड्यावर जायला निघाले. देवा, अजून किती त्रास देणार आहेस माझ्या पोराला, मालती हात जोडून म्हणाली आणि त्यांच्या मागे जायला निघाली. मीरा, राधा यांना तर काय प्रकार चालला आहे काहीच कळत नव्हतं. पण रणजित वाड्याच्या छपरावर चढला आहे हे मीराच्या लक्षात येताच तीही मालतीच्या मागे जात होती की राधाने लगेच तिचा पाठीमागून हात पकडला. आत्या, मीरा आश्चर्याने म्हणाली. तू अजिबात तिथे जाणार नाहीयेस, आत्या रागाने म्हणाली. आत्या, असं काय करतेस? तो छपरावर चढला आहे, त्याला समजावायला हवं ना, मीरा कळवळून म्हणाली. त्याला समजावून सांगण्यासाठी त्याचं कुटुंब आहे मीरा तिथं, तू तिथे जायची काही गरज नाही, राधा आत्या पुन्हा तिला म्हणाली. आत्या, अगं माझं ऐकतो तो, मला जाऊ दे प्लीज, त्याचा जीव धोक्यात आहे ग, मीरा डोळ्यात पाणी आणून म्हणाली.
मीरा, तुला समजत कसं नाही? त्याच्यामुळे तुझं जमलेलं लग्न मोडायची वेळ आली आहे. आत्या तिला रागवत म्हणाली. आत्या, त्याला आता माझी गरज आहे, मला जायला हवं, प्लीज. मीराने राधा आत्याच्या हाताला हिसका देऊन हात सोडवून घेतला आणि पळतच वाड्याकडे निघाली. मीरा थांब, मीरा, आत्या मागून आवाज देत होती. मग त्या आणि आकाशसुद्धा तिच्या मागे गेले. मीरा वाड्यावर आली तेव्हा रणजित खरंच छपरावर चढून उभा होता आणि आबासाहेब संजय त्याला खाली उतरण्यासाठी गयावया करत होते. रणजित बाळा, खाली ये, तुला कुणीही काही बोलणार नाही, आबासाहेब त्याला विनंती करत होते. नाही मामा, या माणसांना जायला सांगा. का मला येऊन नेहमी त्रास देतात? रणजित आता रडकुंडीला आला होता. रणजित, हे बघ, तू हुशार मुलगा आहेस ना बाळा, माझं नाही ऐकणार का? संजय म्हणाला. संजय, यांना सांग, सांग इथून जायला, रणजित खाली उभ्या असलेल्या दोन व्यक्तींना बघून म्हणाला. मीरा त्यांच्याकडे बघत होती, तिला त्यांची ओळख नव्हती. Ranjit, come down, I don't want tamasha here, sign this paper. ती एक व्यक्ती जरा खडतर आवाजाने त्याला म्हणाली. No dad, I want my mom. मला मॉमला भेटायचं आहे, तिला घेऊन या, रणजित रडत म्हणाला. बेटा, I am your mom, त्याच्या डॅडसोबत असणारी एक बाई मध्येच म्हणाली. Shut up, you are not my mom. Dad, where is my mom? तुम्ही मला तिला भेटू देत नाही की बोलू देत नाही, रणजित पुन्हा म्हणाला. Because she is not in this world, she is dead, she will never come back now. Now Lata is your mom, you will understand. आता गपचूप खाली उतर आणि या कागदांवर सह्या कर, त्याचे डॅड त्याला रागवत म्हणाले. संग्रामराव, अहो हे काय बोलताय तुम्ही? त्याची परिस्थिती तर समजून घ्या, आबासाहेब त्यांच्या बोलण्यावर डोळ्यात पाणी आणून म्हणाले. आबा, त्याला कधी ना कधी सत्य कळायला हवं. 6 महिने झालं याचा हा वेडेपणा सहन करतोय. मला बिझनेसमध्ये किती लॉस होतोय माहीत नाही तुम्हाला. ही डील उद्याच्या उद्या साईन करून मला पाठवायची आहे आणि यावर रणजितच्या सह्या अनिवार्य आहेत, संग्राम वैतागत म्हणाला. तुम्ही खोटं बोलत आहात, माझ्या मॉमला काहीच झालेलं नाही, रणजित रागाने लालबुंद होत म्हणाला. मीरा, आता तू तरी त्याला समजावून सांग, तुझं ऐकेल ग तो, मालती मीराला बघून मोठ्या आशेने डोळ्यात पाणी आणून म्हणाली. हं हो रणजित, खाली या, मीरा हळूवार रणजितला म्हणाली. संग्राम आणि लता तिच्याकडे ही कोण या आविर्भावात रोखून बघत होते. तुझ्याशी मी कट्टी आहे, मी तुझं अजिबात ऐकणार नाही, रणजित मीराला बघून म्हणाला. का बरं नाही ऐकणार? मीरा म्हणाली. कारण तू या आकाशसोबत लग्न करून कायमची मुंबईला जाणार आहेस, हो ना? कट्टी तुझी, रणजित म्हणाला. कोण म्हणलं तुम्हाला? मीरा म्हणाली. सगळे म्हणतात, रणजित म्हणाला. अजिबात नाही, मी इथेच राहणार आहे कायमची, तुमच्या सगळ्यांसोबत, मीरा आकाशकडे बघून म्हणाली. खरंच? रणजित तिचं बोलणं ऐकून खुश होऊन म्हणाला. अगदी खरं, चला आता खाली या, मीरा पुन्हा म्हणाली. ठीक आहे, तू जाऊ नको हा, मी आलोच, आपण मोबाईलवर लुडो खेळूया, रणजित खाली उतरत मीराला म्हणाला. वाड्यातील गड्यांनी त्याला उतरायला मदत केली. संग्रामराव, आत बसून बोलूया का आपण? आबासाहेब म्हणाले आणि मग सगळे वाड्याच्या बैठकीत येऊन बसले.
रणजित, आबासाहेब रणजितला म्हणाले. संजय आणि मीरासोबत रणजित उभा होता. रणजित जा, संजय म्हणाला आणि त्याने नाहीमध्ये मान डोलावली. रणजित ये बाळा, मामा बोलवतात ना तुला, मालती म्हणाली. रणजितने मीराकडे बघितलं. तिने डोळ्यांनी जा असं खुणवलं आणि मग रणजित भीतभीतच पुढे आला. तुमचे बाबा कुठे सांगतात तिथे सह्या करा, आबासाहेब म्हणाले. संग्रामने पेपर त्याच्या समोर ठेवले आणि रणजितने त्यावर सांगितलेल्या ठिकाणी सह्या केल्या आणि लगेच संजय मीराच्या पाठीमागे येऊन थांबला. एवढ्या छोट्या गोष्टीसाठी किती तमाशा केलास, संग्राम पेपर बघत रणजितला म्हणाले. मॉम, मॉम कधी येणार मला न्यायला, रणजित पुन्हा आशेने म्हणाला. तुला सांगितलं ना एकदा, संग्राम चिडत आबा म्हणाला आणि आबासाहेबांनी त्यांचा हात दाबला. संग्राम सुस्कारा सोडत मग शांत बसला. To be continued. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण जेवढी कथा वाचली ती भूतकाळातील होती. आता येणाऱ्या भागापासून कथा वर्तमान काळात चालू असेल हे लक्षात घ्या. धन्यवाद.